वसई विरार महापालिका हद्दीत नालासोपारा येथे सांडपाणी प्रकल्प क्रमांक 3चे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन भूमिपूजन पार पडलंय. या प्रकल्पासाठी केंद्राच्या अमृत 2 मधून अनुदान मंजूर करण्यात आलं असून केंद्र, राज्य आणि वसई विरार महापालिकेच्या माध्यमातून 512 कोटी रुपयांची मंजुरी मिळाली आहे. नालासोपारा पूर्वेच्या भागात भुयारी गटार योजना 3 अंतर्गत राबवून मलनिस्सारण केंद्र उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पाअंतर्गत 103 दशलक्ष सांडपाण्यावर प्रक्रिया केली जाणार असून यापैकी 20 MLD पाण्यावर ट्रिपल प्रक्रिया करून हे पाणी घरगुती वापराव्यतिरिक्त औद्योगिक वसाहत, गार्डन, वाहन धुणे यासाठी वापरात येणार आहे.
सर, आजचं जे पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे, नेमकं काय उद्घाटन झालेलं आहे, कशा पद्धतीचा प्रकल्प होता?
वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये नालासोपारा ईस्ट येथे मलनिस्सारण प्रकल्प याचं भूमिपूजन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते आज ऑनलाईन पद्धतीने झालेलं आहे. सदरचा प्रकल्प हा 103 MLD एवढा असून या प्रकल्पामध्ये 20% म्हणजे साधारणतः 20 MLD एवढं मलनिस्सारण हे टर्शरी ट्रीटमेंटच्या माध्यमातून देखील केलं जाणार आहे.
ओके, कितीचा प्रोजेक्ट आहे हे आणि किती वर्षामध्ये संपणार?
सदरचा प्रकल्प हा साधारणतः 512 कोटी रुपयाचा असून हा प्रकल्प साधारणतः 2 वर्षामध्ये पूर्ण करण्याचा महानगरपालिकेचा मानस आहे.
आजच्या 2 ऑक्टोबरचे नेमके काय काय कार्यक्रम आहेत?
2 ऑक्टोबरच्या निमित्ताने साधारणतः मागील 15 दिवसापासून स्वच्छता पंधरवाडा महानगरपालिकेच्या माध्यमातून राबवला जात आहे. यामध्ये अनेक विविध कार्यक्रम या ठिकाणी घेतले गेलेले आहेत. सर्वात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे 21 सप्टेंबरला आम्ही राजोडी बीच येथे साधारणतः 13,000पेक्षा जास्त विद्यार्थी, नागरिक, विविध संस्थांचे पदाधिकारी, विविध पक्षांचे पदाधिकारी आणि महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी यांच्या माध्यमातून बीच क्लिनिंग ड्राईव्ह घेतला होता आणि या बीच क्लिनिंगच्या माध्यमातून 51 टनपेक्षा जास्त एवढा कचरा आम्ही कलेक्ट केला होता आणि त्याच ठिकाणी त्या कचऱ्याची शास्त्रीय पद्धतीने त्याचं रिसायकलिंगचं देखील आम्ही कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला होता, जेणेकरून प्लास्टिकच्या माध्यमातून छोटी छोटी भांडी असतील, कचऱ्याच्या कुंड्या असतील, ह्या तयार करण्याचं प्रात्यक्षिक देखील नागरिकांना आम्ही त्या ठिकाणी दाखवलेलं होतं. तसेच मग स्वच्छता मित्र अभियान असेल, त्याचप्रमाणे स्वच्छता कर्मचाऱ्यांचे आरोग्य तपासणी असतील, वृक्षारोपणाचे कार्यक्रम असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या रॅलीज असतील, निबंध स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, या सर्वांचं देखील आयोजन केलं होतं. त्याचप्रमाणे आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जे आवाहन केलं होतं की एक पेड माँ के नाम, ह्याचा देखील उपक्रम आम्ही सर्व शाळांच्या माध्यमातून, विद्यार्थ्यांच्या माध्यमातून देखील राबवला होता आणि त्यासाठी विविध शाळांना आम्ही 50,000 इतके वेगवेगळ्या प्रजातीची रोपं देखील आम्ही दिलेली होती आणि विद्यार्थ्यांना च्या माध्यमातून ती रोपं देखील लावण्यात आलेली आहेत.
आजचे कार्यक्रम
आज आम्ही इथं म्हाडाच्या संकुलाच्या परिसरामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम करतो आहे. तसेच वसई विरार महानगरपालिका कार्यक्षेत्रातील 9 प्रभागामध्ये जे सफाई कामगार कार्यरत आहेत त्यांना आम्ही सेफ्टी किट, प्रोटेक्शन किटचं देखील वाटप करतो आहे.
प्रतिनिधी गोवर्धन बिहाडे, NTV news Marathi, Vasai Palghar.